मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art & Vlogs. माझं पोरगं रडतंय इथं, आता रडत होतं. का रडतोय तू? का रडतोय सांग. तर निशांक लागलाय रडायला, कारण त्याला पाहिजेत मोबाईल. मोबाईल घ्यायचा नसतो लहान मुलांनी, असं सांगितलं तरी आम्ही ऐकत नाही. आणि आम्हाला व्हिडिओ शूट करायचा झाला तर आम्हाला मोबाईल पाहिजे, असा आमच्याकडे सगळा गोंधळ असतो आजकाल. बरं असो, तर आजच्या हा ब्लॉगमध्ये सगळे कंबाईन आता ओव्हरऑल आमच्या दिवाळीमध्ये आम्ही काय काय तयारी केली तो हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. एक 4-5 दिवसाच्या क्लिप्स एकत्र करून मी हा ब्लॉग बनवला आहे, कारण प्रॉपर ब्लॉग बनवायला माझ्याकडे खरंच वेळ नव्हता, सगळा गोंधळ चालू होता. सो मी प्रॉपर असा ब्लॉग बनवलेला नाही आहे. जे काय 4-5 दिवसात जे काहीच घडलं किंवा झालं त्याचे छोटे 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 क्लिप्स घेतलेत, ज्या मी तुमच्याशी आता ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 1-2 रेसिपी आहेत ज्याही तुमच्याशी मी शेअर करणार आहे, त्याही बघा. जर आवडल्या तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि हो, व्हिडिओला लाईक पण करायला विसरू नका. चला तर माझ्या या मजेदार ब्लॉगला सुरुवात करूया. तर मग नमस्कार मंडळी, व्हिडिओ यायला थोडासा लेट होतो आहे, कारण मला एडिटिंगला वेळ मिळत नव्हता. ऑफिसचं काम खूप वर्कलोड होता, त्यामुळे एडिटिंगला वेळ नाही मिळाला, त्यामुळे व्हिडिओ खूप लेट येतो आहे. सो मी इकडे मुगाच्या डाळीचे लाडू बनवते. तुम्ही फक्त दिवाळीलाच केले असे पण नाही, आधीमध्ये कधीही करून खाऊ शकता. त्यामुळे इकडे मुगाची डाळ जी आहे ती मस्त खमंग भाजून घ्यायची, गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत ती भाजून घेते. तोपर्यंत इकडे रवाही छान भाजून घेते मी, कारण मला करंज्या बनवायच्या आहेत आज. सो मी इकडे थोड्याशा तुपामध्ये रवा छान असा खरपूस भाजून घेते, जेणेकरून आपली जी करंजी आहे ती छान होईल, नंतर त्याला स्मेल येणार नाही. त्यामुळं इकडे मी रवाही छान होते, रवा आणि नारळाचे म्हणजे खोबऱ्याचे मी लाडू बनवणार आहे, करंज्या बनवणार आहे आणि मुगाच्या डाळीचे लाडू बनवणार आहे. त्यामुळे मुगाची डाळ मी इकडे छान भाजून घेतलेली आहे, असा कलर आला पाहिजे, त्यामुळे ती छान भाजून घ्यायची. त्यानंतर मी खोबरंही छान भाजून घेतलं. खोबरं, रवा, त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट, त्यामध्ये पिठी साखर आणि थोडीशी वेलची पूड याचं मी सारण बनवलं होतं करंजीसाठी. डाळ जी आहे ती मिक्सरला मी बारीक करून घेतली, अर्धा किलोचंच बनवायचं होतं, त्यामुळे ती जी डाळ आहे ती मिक्सरला छान बारीक करून घेतली आणि तुपामध्ये छान भाजली. आता ते तूप छान हे झालं की यामध्ये पिठी साखर घालायची आहे. सो अशा पद्धतीचं हे मिश्रण होतं. पिठी साखर घातल्यानंतर थोडंसं सुकं सुकं पिठी साखर आणि डाळीचं सगळं असं फोडून घ्यायचे, त्यामध्ये गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. आणि नंतर मग यामध्ये तूप छान कडवायचं आणि यामध्ये घालायचं. पण माझ्याकडून मिस्टेक झाली, तूप माझ्याकडून जास्त पडलं आणि आपले जे लाडू आहेत ते बसले. तर ते मला करताना तुम्ही ते ट्राय करायचे व्यवस्थित. तुपाचं प्रमाण अंदाज थोडं थोडं करून टाकायचं. मी एकाच वेळेला एकदम सगळं टाकलं आणि माझे लाडू बसले. त्यामुळे हे जे पिठी साखर आणि जी डाळ आहे फेटली, हे भाजलेली किंवा पावडर आहे डाळीची, ती चांगली आधी चोळून घ्यायची, त्याच्या गुठळ्या वगैरे फोडून घ्यायच्या आणि थोडंसं बाजूला घ्यायचं. थोड्याशा ह्याच्यामध्ये मिश्रणामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि त्याचे लाडू वळायचे. नंतर थोडं घ्यायचं, नंतर त्यामध्ये थोडे तूप टाकायचं आणि मग त्याचे लाडू वळायचे. मी एकदम सगळं करायला गेली काम आवरायला आणि माझे लाडू फसले, तर ते कसे बसले दाखवते. माझ्या मिश्रणामध्ये तूप जास्त झालं, त्यामुळे हे असे लाडू बसले होते. नंतर मी डाळ पुन्हा भाजली, त्याची पावडर केली, ती भाजली आणि परत ॲड केल्यानंतर असे झाले. आता चिवडा बनवायचा आहे. चिवडा तर आम्ही बनवला नव्हता, कारण मी गावाकडून पार्सल मागवला होता, पण आमचे जे शेजारी आहेत त्यांच्याकडे चिवडा बनत होता, तर म्हटलं चला रेसिपी तुमच्याशी शेअर करावी म्हणून हे शूटिंग केलेलं आहे. तर हे सगळं साहित्य घेतले, काय काय तुम्हाला तर माहिती आहे, डाळ, शेंगदाणं, मिरची, लसूण, चिवडा मसाला, खोबरं, काजू, थोडीशी पिठी साखर, थोडंसं मीठ आणि इकडे हे जे आहे ते हे आहेत भाजलेले. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते एकत्रित करून भाजून मग ते फोडणी मारायची आणि आपला चिवडा जो आहे तो तयार होईल. तुम्ही चिवडा बनवाय काहींना दिवाळी झाल्यानंतर चिवडा करायची इच्छा होते ना, त्यामुळे त्यांच्यासाठी हे आचारी साहेब आहेत आमचे शेजारी, त्यांनी त्यांच्या पद्धतीने जे चिवडा बनवला होता तो मी तुमच्याशी शेअर करत आहे. तर हे घाण्याचं रिफाईंड ऑइल आहे, रिफाईंड ऑइल नाही आहे, घाण्याचं तेल आहे. घाण्याचं म्हणजे काय म्हणतात त्याला, रिफाईंड ऑइलच नाही, कसलं ऑइल आहे बाबा, घाण्याचं तेल आहे. घाण्याचं तेल आणतात ते, जे फिल्टर केलेलं नसतं ते तेल वापरतात त्यांनी आणि जेवणासाठी तर ते तेल आहे. तेलामध्ये लसूण टाकले, लसूण चांगला भाजला की त्यामध्ये घातलेला आहे कढीपत्ता. कढीपत्ताही छान भाजून घ्यायचा आणि नंतर मग त्यामध्ये जे काही इंग्रेडियंट्स घेतलेले आहे ते एक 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 करून घालायचं. मिरची घालायची, मिरची छान तळून घ्यायची. थोडं मिरची छान तळून झाली की यामध्ये शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे आधी थोडेसे भाजून घेतले तरी चालतात आणि नंतर यामध्ये घातले तर बाकीचे मसाले जळण्याची शक्यता कमी होते, त्यामुळे शेंगदाणे थोडेसे आधी भाजून घ्यायचे. त्यामध्येच घातलेले आहेत काजूगर, ते छान परतून घ्यायचे आणि घातलेले आहेत खोबऱ्याचे तुकडे, खोबऱ्याचे काप. लसूण थोडासा लालसर जास्त झाला तर आता त्याचा स्मेल जास्त येत होता, पण ठीक आहे, ते तर चिवड्यामध्ये तेवढं चालून जातं. खोबरंही छान परतून घ्यायचं. खोबरं छान परतलं की मग यामध्ये बाकीचे इंग्रेडियंट्स आपण घालायचे आहेत. मीठ घालून घ्यायचं, प्लस पिठी साखर वरून टाकायची आहे. यामध्ये खोबरं छान तळलं गेलं, तर शेंगदाणे छान भाजले गेले की यामध्ये बाकीचे इंग्रेडियंट्स घालून घ्यायचे. आता जी आहे ती फुटाण्याची डाळ घातलेली आहे. आता यांनी अर्धा किलो आधी आणि अर्धा किलो नंतर असे दोन बॅचमध्ये बनवलं, त्यामुळे तुम्हाला बाजूला साहित्य, अर्धं साहित्य यामध्ये वापरलं आणि अर्धं साहित्य नंतरच्या याच्यामध्ये वापरले. अशा पद्धतीने त्यांनी ते चिवडा केलेला आहे. थोडंसं डार्क असं दिसतंय ह्यामध्ये. शेंग झाले. त्यानंतर लाल मिरची पावडर, हळद ते घालायचं, छान मिक्स करायचं. नंतर यामध्ये पोहे घालायचे. पोहे घातले की मस्त एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून चिवडा आपला चिवड्याच्या प्रत्येक ह्याला लागलं पाहिजे. आणि नंतर मग यावरती वरतून पिठी साखर टाकायची, म्हणजे आपला चिवडा हा मस्त खमंग खुसखुशीत तयार होतो. आम्ही दिवाळीच्या वेळेचे शूटिंग केलेलं आहे. एडिटिंगमुळं हे व्हिडिओ लेट येत आहेत, सो मला माफ करा, कारण एडिटिंगला खरंच माझ्याकडे वेळ नव्हता. घरातली कामं होती, ऑफिसचं काम होतं, त्यात मुलं होती, त्यात सगळा गोंधळ. आणि वरून हे जे आहे ते चिवडा मसाला टाकलेला आहे आणि हे चांगलं मिक्स करायचं, म्हणजे चिवडा मस्त होतो. सतत परतत राहिल्यामुळे कसं त्या जे काय आपण मसाले टाकले ते जे पोहे आहेत, चपटे पोहे, त्या सगळ्यांना लागतात, सर्वांना लागतात. आणि अर्धा किलोचे मला वाटतं हे मेजरमेंट होतं त्यांनी जे केलं होतं. 1 किलोचे बनवायचे होते, पण अर्धा अर्धं सामान ठेवून दिलं, कारण टोप तेवढा मोठा नव्हता. त्यामुळे इकडे थोडं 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 करून हे छान मिक्स करून घेतलं आणि असं फ्लिप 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 करायचं, म्हणजे सगळा मसाला एकीकडे लागून जातो, सगळीकडे लागून जातो आणि मग छान होतात. लाडू करायला हा एक नंबर माणूस आमच्या. लाडू नाही, करंज्या करायला बसलेला साहेब आहे. एक पण करंजी करून देत नाही आम्हाला. अय, काय चाललंय तुझं? पापा कशाला करतोय? इकडं बघ, इकडे बघ. अय, तू काय पोरगी आहे? हा, करंज्या करायला शिकणार तू? हॅलो, जेवण करतोय तू. आणि आमच्या करंज्या चालू आहेत, भराय बसवले आणि वाजलेत 10:15. घरामध्ये थोडं कोणी मदतीला नसेल तर आपण हे नवरे मंडळींना कामाला घेतो, पण त्यांच्याकडून ते काम परफेक्ट होईल याची गॅरंटी नसते.
भरा भरपूर भरपूर अजून घ्या, दीड घ्या, दीड चमचा, एक नाही, दीड दीड चमचा घाला. हात आवरायची गरज नाही, चकलं तर
त्यांना 100 वेळा सांगावं लागतं, असं करा तसं करा, मग ते करणार. बरं असं आम्ही आता करंज्या करून घेतो.
दरवर्षी ते.
तुला तिकडं दिले ना, तुझं तिकडं कर की माझ्या इथं काय आहे? हा, तुला पुढे पुढे काय करायचं आहे?
एक मिनिट बाळा, एक मिनिट.
अवतार बघा, अवतार साहेबांचा. अ इकडे बघ, माझ्याकडे बघ, तू काय करतोय?
ते बघ, आई काय विचारते बघ, आई काय विचारते बघ. अरे फुटेल ना बाळा, थांब.
लाडू
देतो थांब, चमचा देतो, देतो थांब.
एक जाईल नव्हती तव्यापर्यंत, कढईपर्यंत एवढं दाबून.
दाबू नकोस, ठेव तिकडे. हळू दे, हळू ठेव. हा, हे घे. दाबू नकोस.
अगं बाई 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 बाई, काय खरं नाही.
हे ठेव पुढे, ठेव पुढे, पुढे ठेव. हा, ते ठेव. हा, दाबू नकोस, दाबायचं नाही, अशी ठेवायची फक्त.
दाबतोच कशाला, अशी ठेवायची फक्त.
हा, ठेव.
Thank you. हां, ठेवली.
हा, ठेव.
Thank you.
इथे बस आता इथे.
इकडे बघ, इकडे बघ. अय, thank you. Thank you बोलल्यावर काय बोलायचं?
देतो मी आईला, तू thank you बोल. Thank you बोलल्यावर काय बोलायचं आईला?
मी बोलली रे thank you. आता काय बोलायचं? मी बोलले thank you Nishank. Welcome आई. आणि आणि निशांक काय बोलतो आईला? काय हॅपी दिवाळी बोल सगळ्यांना. इकडे बघ, इकडे बोल, Happy Diwali all of you. I love you नाही, ऑल ऑफ you. बाबा तुझा.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा बोल.
मला पाणी यांचं एक जाईल नव्हती तव्यापर्यंत, कढईपर्यंत एवढं दाबून.
दाबू नको, ठेव तिकडे. हळू दे, हळू ठेव. हा, हे घे. दाबू नकोस.
अगं बाई बाई बाई. बाई.
हे ठेव, पुढे ठेव, पुढे.
काय खरं नाही.
पुढे ठेव. हा, ते ठेव. हा, दाबू नकोस.
दाबतच कशाला?
दाबायचं नाही.
अशी ठेवायची फक्त.
ठेवायची फक्त. हा, ठेव.
Thank you. हां, ठेवली.
हा, ठेव.
Thank you.
इथे बस आता इथे.
इकडे बघ, इकडे बघ. अय, thank you. Thank you बोलल्यावर काय बोलायचं?
देतो मी आईला, तू thank you बोल. Thank you बोलल्यावर काय बोलायचं आईला?
मी बोलली रे thank you. आता काय बोलायचं? मी बोलले thank you Nishank. Welcome आई. आणि आणि निशांक काय बोलतो आईला? काय हॅपी दिवाळी बोल सगळ्यांना. इकडे बघ, इकडे बोल, Happy Diwali all of you. I love you नाही, ऑल ऑफ you. बाबा तुझा.
दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा बोल.
मला पाणी यांचं लक्ष्मीपूजना दिवशी मस्त अशी दारामध्ये रांगोळी वगैरे काढली मी आणि आम्ही लक्ष्मीपूजनाला एक छान अशी वस्तू घेतली. ती काय आहे ती तुम्हाला दाखवते. तर मंडळी, लक्ष्मीपूजना दिवशी आम्ही ओव्हन घेतलेला आहे, म्हणजे OTG घेतलेला आहे. मायक्रोवेव्ह घ्यायचा की OTG घ्यायचा यामध्ये थोडंसं जम्बलिंग चालू होतं आमचं. त्यामुळे आम्ही OTG prefer केला, कारण मला बेकिंगसाठीच फक्त पाहिजे होता. त्यामुळे आम्ही लक्ष्मीपूजनाला OTG घेतलेला आहे. घरामध्ये कोणतीही वस्तू आणली की तिचं पूजन करणं हे तर आलंच. तर आम्ही यज्ञच्या मम्मीलाही बोलवून घेतलं होतं OTGचं पूजन करायला. तर आम्ही दोघींनी एकमेकांना हळदी कुंकू पण लावला. लक्ष्मीपूजन आहे तर म्हटलं चला दोघींना एकमेकींना हळदी कुंकू लावूया, कारण घरच्या लक्ष्मी तर आम्हीच आहे ना, असं असं. सो आम्ही हळदी कुंकू लावला आणि नंतर मग आम्ही निघालो. नेक्स्ट उद्या सकाळी काय झालं ते बघा.
लास्ट टाईम मी जे लाडू बनवले ते काय मला जसे पाहिजे तसे बनले नाही, ते चप बसले, थोडासा त्याचा आकार उकार चेंज झाला. तर म्हणून मग मी ज्यांची रेसिपी मी फॉलो केली होती त्यांनाच म्हटलं जरा एकदा येऊन मला लाडू बनवून द्या. सो आज ते आपल्याकडे आलेत लाडू बनवण्यासाठी. सेम प्रोसेस केलेली आहे. जी डाळ आहे मुगाची ती छान भाजून घेतली, ती ती छान दळून घेतली. 3 नंबर चाळणीवरती घरघंटीवर दळून घेतली, कारण 1 किलोचं मेजरमेंट मी आता घेतलेलं आहे, त्यामुळं थोडीशी क्वांटिटी जास्त आहे. त्यामुळं ती आधी दळून घेतली आणि थोडं थोडं थोडंसं तूप टाकून ते असं छान खरपूसपर्यंत भाजून घेत आहेत. पुढे काय होते ते आपण नक्कीच बघू. पुढे छान अशी ही ती जी डाळ आहे दळून आणलेली मुगाची डाळ छान भाजून घेतली, ती दळून आणली आणि आता ती छान थोड्याशा तुपामध्ये भाजायला चालू आहे. त्याचा कलर असा झाला पाहिजे तोपर्यंत ती छान भाजून घ्यायची आणि नंतर मग यामध्ये आपण बाकीचे इंग्रेडियंट्स घालणार आहोत. पण हां, ह्या वेळेला आपण पिठी साखर न वापरता जो देशी खांड मिळतो, पतंजलीचा देशी खांड पावडर असते, गुळाची पावडर असते की साखरेची पावडर असते मला खरंच नाही माहिती, पण जी पावडर असते गोड असतं, नॉर्मल साखरेपेक्षा हे थोडंसं कमी गोड असतं खांड पावडर म्हणून पतंजलीची, आणि याच्यामुळे ह्या लाडूंना टेस्ट वेगळी येते, खूप सुंदर लाडू होतात आणि मस्त लागतात. सो ती देशी खांड पावडर यामध्ये घातलेली आहे. 1 किलोला 1 किलो पावडर टाकायची आणि मिक्स करायचं. आता तुम्ही म्हणाल हे तर सुकं सुकं दिसतंय, पण हे सगळं मिक्स करून झालं. यामध्ये थोडीशी वेलची पूड घालायची आणि वेलची पूड सगळं मिक्स करायचं. तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असेल ड्रायफ्रूट्स घालायचे, आम्ही ड्रायफ्रूट्स घातलेले नाही आहे, फक्त डाळीचं पीठ आहे, हा देशी खांड पावडर आहे आणि वेलची पूड घातली होती. या व्यतिरिक्त दुसरं काहीच घातलेलं नाही आहे. आणि हा थोडंसं तूप, तुपामध्ये आधी थोडीशी डाळीचं पीठ भाजून घेतलं आणि आता त्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालतायत आणि त्यानंतर मग यामध्ये तूप कडकडीत गरम करायचं, यातलं थोडंसं पीठ बाजूला करायचं आणि त्यामध्ये ते घालायचं आणि त्याचे लाडू वळायला चालू करायचे. खूप छान मस्त असे बर्फीसारखे लाडू होतात, एकदा ट्राय करून बघा नक्की. मुगाच्या डाळीचे होतात. बेसनच्या डाळीपेक्षा मुगाच्या डाळीचे लाडू हे पौष्टिक असतात, सगळ्यांच्यासाठीच छान आहेत. आणि निशांक इथे मध्ये मध्ये काय काय करतोय, तो काय काय टाकतोय, त्यामुळं ते गोंधळच होतो आणि निशांक असताना कामं होणं शक्यच नाही. सो ठीक आहे, तरी पण आम्ही इकडे छान असे लाडू बनवायला चालू केलेले आहेत. सगळ्या गुठळ्या काढून घ्यायच्या अशा करून आणि नंतर मग यामध्ये थोडं थोडं तूप टाकून लाडू वळायला चालू केलेत. आमच्या आहोंना दाखवत आहेत पण त्यांना काही जमत नाही आहे.
हात बारका करा, म्हणून मला येत नाही. केला तर येणार ना. हो, जरा छोटा करा अजून. ओ लहान करा, लय मोठा.
आता याच्यापेक्षा बारीक.
हा
बारीक एवढा एवढा.
याच्यापेक्षा बरे आमच्या हातात येणार नाहीत.
चालतंय, करा.
आमच्या हाताला नाही जमणार.
ए माझी ड्युटी नको करूस, बाय नाही होणार तुला.
जरा जरासे बारके करा. का होणार नाही? केल्याने होते आहे रे, आधी केल्याची पाहिजे.
हे बघा, असं घेतला, हे दोन बोटं, हे लक्षात ठेवा, ही दोन बोटं तर हातावर घ्यायचंच नाहीये. आणि ही तीन बोटं लावायची आहेत. हे बघा अशी, ही अशी अशी बोटं फाकवायची नाही आहेत, बोटं
अशी अशी
असं नका करू, असं नका, असा असा करा, असा.
जुळवायची आहेत. हा, बोटं फाकले की लाडू फुटला.
हे असं करा ना, मूठ अशी करा तुमची.
अशी अशी.
हे बघा,
हा हा हात आहे ना, हे बघा ना, हे.
तळ हाताकडे जायचंच नाही.
असं हो,
येते येते थांब.
हे असं करा, असं.
तर
तो तिथे
त्यांची बोट होत नाही, तो खानदानी प्रॉब्लेम आहे.
ह्या ठेवा, तळ हाताकडे जायचंच नाहीये.
असं करा, असं असं, हा, असा असं असं टेकवलं तर ताटच राहणार ना.
हा, शब्बाश.
ते असं आहे काय?
मग हा इथेच
हा.
तर तू माझा माझा बोलतो.
येणार.
या दोघा नवरा बायकोंनी आजचे हे लाडू आहेत जे कसले भारी मस्त एका आकाराचे एका ह्याचे मस्त बनवले. ते मोठे मोठे बनवत होते, पण एका वेळेला एक लाडू संपला जावा यासाठी मी त्यांना सांगत होते की थोडेसं छोटे छोटे लाडू बनवा. आणि म्हणून मग त्या दोघांना मी कामाला बसवलं होतं आणि मी जेवण बनवत होते. नाही, अशा रीतीने लाडू बनवून झालेले. तुम्हाला आजची ही लाडूची रेसिपी आणि आमचं ओव्हरऑल जे काही झालं ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आजचा हा व्लॉग कसा वाटला तेही कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. मला माहिती आहे आपण रेग्युलर नाही आहे, मी पण रेग्युलर येत नाही आहे तुम्हाला भेटायला, पण काय करू, माझ्याकडे खरंच वेळ नाही आहे. आता तुम्हाला रेग्युलर येण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. प्रयत्न करणं माझ्या हातात आहे, पण ते पॉसिबल होतं की नाही ते खरंच शक्य नाही आहे. मग बघते, कारण तुम्हाला माहिती आहे सगळा गोंधळ चालू आहे सध्या लाईफमध्ये. बरं, आपण रेग्युलर येण्याचा प्रयत्न करू. बाय.